आपलं भांडण होतं, टोकाचे वाद होतात, काही कारणांमुळे दोघांमध्ये दुरावा निर्माण होतो. तेव्हा आपण लगेच ठरवतो, ह्याला करूनच दाखवतो, ह्याची मला कधी गरजच नव्हती, मी समर्थ आहे सगळं करायला. आणि मग आपण जे काही करायला लागतो ते दाखवण्यासाठी. जे काही करतो ते समाधान देणारं राहतच नाही. डोक्यात एकच, दाखवायचं आणि त्याला दाखवायचंय किंवा तिला दाखवायचंय. मग आपलं ध्येय ध्येय राहत नाही, ईर्ष्या होते. आणि मग जे काही आपण करतो ते समाधान नाही देत, फक्त फ्रस्ट्रेशन आणि Depression देतं. मग काहीतरी तडजोड करून, मोडून तोडून काहीतरी करून दाखवायचं आणि छोटंसं जरी झालं तर मग लगेच सोशल मीडियावर पोस्ट करायची, when I found myself, किंवा एकट्या वाघाची डरकाळी, किंवा I am the queen of my life. पण आपल्यालाही मनाला माहिती असतं की हे फार क्षणिक आणि साधं आहे. स्ट्रगल तर अजून चालूच आहे. जेव्हा आपण आपल्या माणसाला करून दाखवण्यासाठी करायला लागतो ना, तेव्हा सुख कधीच येत नाही. येतं ते फक्त फ्रस्ट्रेशन आणि Depression. अहो, आपल्या माणसांसोबत कसली आले ईर्ष्या, कसलं आले करून दाखवणं, कसला द्वेष. आपण ध्येय म्हणून काहीतरी करायला जातो ना, ते ध्येय फार महत्वाचं नसतंच अहो. ते ध्येय गाठण्याच्या प्रवासात आपण आपल्या माणसांसोबत जे अडथळे दूर करत जातो तो प्रवास म्हणजे सुख आहे, समाधान आहे. त्यासाठी आपलं माणूस आपल्या सोबत असायला हवं. हे ईर्ष्या, हा द्वेष, हा राग म्हणजे ना कॅन्सर सारखा आहे. आता हा का झाला, कसा झाला माहीत नाही, पण तो झालाय म्हणून चिडलात आणि त्याला गोंजारत राहिलात ना तर खंबून मरणार. पण त्याची नीट काळजी घेतली तर आयुष्यभर आनंदी राहता येतं. त्या दोघांमध्ये आलेल्या कॅन्सरच्या गाठीला जितक्या लवकर होईल तितक्या लवकर काढून टाकायला हवं. कोणीतरी येईल आणि काढून टाकेल असं नाही, आपण जाऊन ते काढायला हवं. म्हणजे काय, सॉरी म्हणायला हवं, आपल्या नात्यांना परत जोडायला हवं.